भटक्या कुत्र्यांबाबत सर्वोच्च न्यायालयाचा अत्यंत महत्त्वपूर्ण आदेश. शाळा, रुग्णालय, रेल्वे स्थानकातून भटकी कुत्री तात्काळ हटवा, पकडलेल्या कुत्र्यांना परत सोडण्यास बंदी. यावेळची सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण बातमी थेट देशाच्या सर्वोच्च न्यायसंस्थेकडून येत आहे. देशात मोकाट कुत्र्यांची वाढती दहशत आणि लहान मुलांना चावण्याच्या वाढत्या घटनांवर सर्वोच्च न्यायालयानं आज 7 नोव्हेंबर 2025 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण आणि कठोर निर्णय दिलाय. न्यायमूर्ती विक्रमनाथ, संदीप मेहता आणि एन. व्ही. अंजारिया यांच्या खंडपीठानं सार्वजनिक संस्थांसाठी हे निर्देश जारी केलेत. देशात भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या हल्ल्यांच्या आणि चावण्याच्या घटनांची गंभीर दखल घेत सर्वोच्च न्यायालयानं आज अत्यंत कडक आणि महत्त्वाचे निर्देश जारी केले आहेत. आता शाळा, रुग्णालय आणि सार्वजनिक संस्थांमधून भटक्या कुत्र्यांना तात्काळ हटवावं लागणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट निर्देश दिले आहेत की शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, बस स्थानके आणि रेल्वे स्टेशन यांसारख्या सर्व सार्वजनिक ठिकाणांमधून भटक्या कुत्र्यांना त्वरित पकडून त्यांना नियुक्त निवाऱ्यांमध्ये हलवण्यात यावं. न्यायालयानं स्पष्ट केलं आहे की शाळा, महाविद्यालय, रुग्णालय, बस स्थानके आणि रेल्वे स्थानके यांसारख्या सार्वजनिक संस्थांमधून पकडलेल्या कुत्र्यांना लसीकरण आणि नसबंदीनंतर देखील ज्या ठिकाणाहून पकडले होते त्याच ठिकाणी परत सोडलं जाऊ नये. खंडपीठानं हे स्पष्ट केलंय की पशु जन्म नियंत्रण नियमानुसार या कुत्र्यांना केवळ आश्रयस्थानामध्येच ठेवलं जावं. त्याच ठिकाणी परत सोडण्याची परवानगी देणं म्हणजे या संस्थांना मोकाट कुत्र्यांपासून मुक्त करण्याच्या मूळ उद्देशालाच निष्फळ ठरवण्यासारखं आहे, असं महत्त्वपूर्ण मत न्यायालयानं नोंदवलंय. 28 जुलैच्या सुओमोटो केसचा भाग. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यांमुळे रेबीजच्या रुग्णसंख्येतील वाढ आणि लहान मुलांना चावण्याच्या घटनांवर प्रसारमाध्यमांनी प्रकाश टाकल्यानंतर न्यायालयानं 28 जुलै रोजी या प्रकरणाची स्वतःहून दखल घेतली होती. आजचा हा आदेश त्याच खटल्याचा एक भाग आहे. या कठोर निर्णयामुळं संवेदनशील सार्वजनिक ठिकाणं आता अधिक सुरक्षित होतील आणि नागरिक, विशेषतः लहान मुलांना दिलासा मिळेल अशी अपेक्षा आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या या आदेशाची अंमलबजावणी आता सर्व राज्य आणि स्थानिक प्रशासनासाठी बंधनकारक असणार आहे.